I have came here and even going
hi, hello, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या सुवर्णा व्लॉग या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही संध्याकाळी फिरायला गेलेलो आहोत. गावावरून आल्या म्हणजे गावावरून मुंबईला आल्याच्या नंतर खूप बोर होते ना घरामध्ये, तर म्हटलं चला आपण फिरून येऊया, कारण की आता गावावरून आल्यानंतर इकडे आता करमत नाही आहे बऱ्यापैकी. आता इकडे रुळायला जरा वेळ लागेल, कारण की तिकडे मन रुळलं होतं आणि तिकडे छान वाटत होतं मोकळं आकाशाखाली मस्त ते शेतातलं आयुष्य जगायला आनंद होत होता.
लेक नाही रे बाबा, खाडी काय बोलतात. म्हणजे ही समुद्रच आहे, पण समुद्राचा अगदी साईडचा भाग.
पण आता ते आयुष्य इकडे जगायला भेटणार नाही आहे, कारण इकडे त्या गोष्टी नाहीच आहेत.
हम्म?
आणि इकडचं आयुष्य म्हणजे खूप कोंदट आयुष्य वाटतं आणि एक टाईम टू टाईम चालणारं आयुष्य आणि कामं अशी खूप नसतात इकडे.
हम्म? लेक नाही रे, लेक छोटा असतो ना. हम्म.
त्याच्यामुळे मग थोडंसं मन मोकळं करा, मन असं फ्रेश करण्यासाठी आणि हा अंग मोकळं करण्यासाठी जरा बाहेर जावंच लागतं.
हम्म. कस
तर आम्ही ते संध्याकाळी साधारण 6च्या दरम्यान गेलो होतो फिरायला. इकडे जिकडे महानगरपालिका आहे नवी मुंबईची, त्या साईडला आहे हे ब्रिज. NRI कॉम्प्लेक्सच्या जवळपासच आहे, तिथूनच रस्ता पुढे जातो आणि इकडून जवळपास NRI complex, NRI कॉम्प्लेक्सपासून पुढेच आहे महानगरपालिका दिसते.
हात नको लावू तिथे. flamingo पुढून दिसते, चल. इथे नाही, फ्लेमिंगो दिसले ना.
ह्या साईडला उजव्या साईडला उलवा दिसतं आणि समोर ही उलव्याला जाणारा ट्रॅक आहे, ट्रेन ट्रॅक, जो उलवा आणि सीवूडला जोडलेला आहे.
उत्तर.
तर इथे उत्कर्षला घेऊन मी गेली होती आणि मीही गेली होती. खूप बोर होत होतं, घरची खूप आठवण येत होती, मन असं प्रसन्न वाटत नव्हतं, म्हणून आम्ही गेलो फिरायला संध्याकाळच्या टायमाला, जरा मोकळं वाटेल, मोकळ्या आकाशाखाली. इथे मला वाटतं ते मच्छीमार वगैरे असतात, त्यांच्या बोटी वगैरे थांबतात, त्याचं काहीतरी ऑफिस वगैरे असावं हे कदाचित. आणि भरती ओहोटी सध्या आहे, त्याच्यामुळे पाणी खूप खाली गेलेलं आहे आतमध्ये. आणि उत्कर्ष इथल्या परिसराबद्दल तुम्हाला माहिती देत आहे की इथे काय आहे, इथे काय नाही आहे. तर त्याने व्हॉइस ओव्हर केला होता, पण त्याने लांबून बोललं होतं, त्याच्यामुळे तो आवाज क्लिअर आणि म्हणजे मोठा नव्हता, त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर केलेलं आहे इथे. आणि त्यातले त्यात ह्या मोबाईलमध्ये ना व्हॉइस ओव्हर केलं तरी एवढं क्लिअर नीट ऐकायला येत नाही, पण तरीसुद्धा करते, कारण गावाला पण असताना मी व्हॉइस ओव्हर केलेले नाहीत व्हिडिओजला, कारण की मोबाईलमध्ये आवाज व्यवस्थित क्लिअर यायचाच नाही, म्हणून मग मी शक्यतो म्युझिकच लावून द्यायची त्याला.
पण सगळ्याच गोष्टी त्या म्युझिकमधून दाखवून देता येत नाही, कारण की दाखवल्या तरी काही गोष्टी सांगितल्या ना तर समोरच्याला व्यवस्थित समजतात आणि नेमकं कळतं कुठे काय आहे, काय कसं आहे घडतंय किंवा काय आहे त्या परिस्थितीमध्ये, हे आपल्याला शेअर करता येतं व्हॉइस ओव्हर करून किंवा मग डायरेक्ट व्हिडिओमधूनही करता येतं. पण काही काही गोष्टी अशा असतात की शूट करताना व्हॉइस ओव्हर नाही करता येत. आणि मला अजूनही असं वाटतं की मला स्वतःला व्हॉइस ओव्हर व्यवस्थित करता येत नाही किंवा कम्युनिकेट करता येत नाही व्यवस्थित, म्हणून थोडीशी मला थोडंसं मन हे होतं, म्हणजे एकदम कॉन्फिडंटली बोलू शकत नाही. त्यासाठी म्हटलं चला बोलूया. आणि बोलतानाही आमचं काही चुकत असेल व्हिडिओजमध्ये तर त्यासाठी क्षमा असावी. आणि आमच्या व्हिडिओज तुम्ही नेहमी पाहता, कारण की भरपूर लोक आहेत जे व्हिडिओ पाहतात माझे, कारण की माझे व्ह्यूज पण वाढत चाललेले आहेत पण सबस्क्रायबर वाढत नाही आहे. तर प्लीज सबस्क्राईब अजून कोणी केलं नसेल, व्हिडिओ पाहत असतील तर प्लीज पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण की नंतर व्हिडिओच्या नंतर सबस्क्राईब करायचं विसरून राहून जातं. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. काही चुकत असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. कमेंट जरूर करत जा, कारण की तुम्हाला यातलं काय आवडतं काय नाही आवडतं हे आम्हाला कळेल. आणि तुम्हाला अजून काही आमच्या इकडचं आमच्या व्हिडिओत काय पाहायला आवडेल हेही सांगत जा, म्हणजे मी त्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आमचं आयुष्य अगदी साधं सिंपल आहे, जे रिअल लाईफ आहे, आम्ही जे जगतो, जगत आलोय, याच्या मागे जगलोय, आता जगतोय. आणि जसं आमच्या म्हणजे याच्यामध्ये जगण्याच्या याच्यामध्ये आम्ही जसं काम करतो, आमची जशी लाईफस्टाईल आहे त्याच्या पद्धतीने आम्ही जसं जगू शकतो तेच गोष्टी दाखवू शकतो, कारण त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा असं नाही दाखवू शकत. आपल्या बजेटमध्ये ज्या बसतील, आपण ज्या आयुष्यात जे करतो त्याच गोष्टी दाखवतो. तर असं त्याच्या एखादी गोष्ट दाखवण्यासाठी कुठेतरी जाणं, एक्स्ट्रा खर्च करणं किंवा एक्स्ट्रा हे करणं ह्या गोष्टी परवडत नाही. आणि एक्स्ट्रा काही काही गोष्टी, खूप काही गोष्टी अशा करून दाखवू शकतो आपण, शेअर करू शकतो जरी हव्या असल्या तरी. तर काही काही गोष्टी नाही शेअर करू शकत. कधी कुठे आपल्याला फायनान्सचाही विचार करावा लागतो, कारण खूप साऱ्या गोष्टी दाखवताना, शेअर करताना आपल्याला आधी खर्चही करावा लागतो, त्यानंतर आपण त्या गोष्टी दाखवू शकतो. आणि ही गोष्ट आम्हाला नाही परवडू शकत किंवा नाही जमणार. म्हणून आमच्या आयुष्यामध्ये जे काही डेली रुटीनमध्ये ज्या घटना घडतात किंवा जे आयुष्य आहे आमचं, जे डेली लाईफ आम्ही जगतो, स्ट्रगल करून जे पण आपण आपलं जे आयुष्य जगताना काम करतो, जे आपलं कमाईचं साधन आहे त्यातून आपण आपले नीड्स कशा भागवू शकतो त्याप्रमाणेच आम्ही आमचे व्लॉग बनवत असतो.
I'm tired, mummy. Bridge आहे ना? इथून सगळे बोटी आहेत दाखव.
आणि शक्यतो व्लॉग माझे जास्त इतर गोष्टीवर नसतात की हे कसं करायचं, ते कसं करायचं, हे का म्हणजे खर्च करून कोणता मी कंटेंट तुम्हाला दाखवत नाही, कारण की डेली लाईफमध्ये आपलं जे घडतं तेच दाखवते.
तर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडत नसेल तरीही कमेंट करून सांगा, काही हरकत नाही, आम्हाला वाईट वाटणार नाही त्याचं. आणि आवडत असेल तर लाईक करायला आणि विसरू नका, इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. जर काही मोटिवेट होत असाल तुम्ही, मोटिवेशन आमच्याकडून भेटेल असं तुम्हाला काही वाटत असेल तर शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब मात्र तेवढं पहिलं करा आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे तुम्हाला आमचे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटतील जर तुम्हाला आवडत असतील तर. ही एक रिक्वेस्ट आहे, प्लीज सबस्क्राईब करा म्हणून. तर असो, इथे तुम्ही पाहतच आहात आम्ही फिरायला गेलेलो आहोत आणि इकडचा हा रस्ता, इकडे कोणत्याही प्रकारची गाडी नसते. इकडे शक्यतो लोक हे फक्त वॉकसाठीच जातात, कारण की तिथे पूर्ण रस्ता पॅक केलेला आहे, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची गाडी, सायकल कोणीच जाऊ शकत नाही तिकडे. फक्त जे वॉक करतात ना तेच लोक जातात. मग आम्ही तिकडे फिरण्यासाठीच गेलो होतो. तर आता फिरून झालेलं आहे ना, मला आता घरी निघायचं आहे. उत्कर्ष व्लॉगचा शेवट करून सांगतच आहे आम्ही निघणार आहेत. जर तुम्हाला आमचे व्लॉग आवडत असतील तर पुन्हा एकदा सांगते, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमची एक मदत आम्हाला पुढे आमची ओळख निर्माण करण्यासाठी खूप गरजेची आहे. कारण की आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी करायच्या आहेत. मेन म्हणजे खरं तर उत्कर्षचं शिक्षणच करायचं आहे, त्यासाठी तुमचा हातभार लागला ना तर आम्हाला खूप आनंद होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे इतकंच. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन गोष्टीसहित. तोपर्यंतसाठी बाय बाय.